आणि कोकणामधून राजन साळवी यांच्यानंतर आता सुभाष बने हे देखील शिवसेनेच्या वाटेवरती आहेत. 15 फेब्रुवारीला Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षप्रवेश करणार आहेत. कोकणामध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाला हा दुसरा धक्का बसतोय. सुभाष बने जे माजी आमदार आहेत ते देखील आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. कोकणामध्ये शिवसेनेचा ठाकरे गटाला हा दुसरा धक्का देण्यात आलाय.
कोणत्याही प्रकारचं राजकारण, कोणत्याही प्रकारचा दोषारोप, कोणत्यावरती कोणावरती राग नाही, रुसवा नाही. पण गेली अनेक वर्ष संगमेश्वर तालुक्याला आमदार नसल्या कारणानं अपेक्षित विकास होत नाही. मोठी कामं आहेत, ज्या कामाच्या रूपानं जर संगमेश्वर तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास कामासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही गेलो.